रामकृष्ण हरी. आजचा निरूपणाचा अभंग याचसाठी केला होता अट्टहास, शेवटचा दिस गोड व्हावा, आता निश्चिंतीने पाऊल विसावा, खुंटलिया धावा तृष्णेचिया, कवतूक वाटे जालिया देवाचे, नाव मंगळाचे तेने गुणे, तुका म्हणे मुक्ती परिनिलिनोवरी, आता दिवस चारी खेळी मेळी. आपला शेवटचा दिवस सर्वार्थानं गोड व्हावा असं कुणाला वाटणार नाही. जो विचारशील आहे त्याला असंच वाटेल. पण बहुसंख्य माणसं शेवटचा दिवसाचा, अंतिम क्षणाचा कधी विचारच करीत नाही. जगण्याच्या प्रक्रियेत हे लोक इतके गढून गेलेले असतात की आपल्या आयुष्याला शेवट आहे, त्याला पूर्णविराम मिळणार आहे, हा विचार त्यांच्या मनाला कधी स्पर्शच करत नाही. खरं तर कसं जगायचं या विचारा इतकाच किंबहुना त्याहूनही अधिक कसं मरायचं हा विचार महत्त्वाचा आहे. मृत्यूची एक जबरदस्त लाट आपल्याला जीवनापासून क्षणार्धात खेचून नेऊ शकते, आपलं अस्तित्व पुसून टाकू शकते, जीवनाची इमारत निमिषमात्रात उद्ध्वस्त करू शकते. आणि म्हणून आपण शेवटच्या दिवसाचाही विचार करून ठेवला पाहिजे असं त्यांच्या मनातही येत नाही. बळी द्यायला निघालेला बोकड जसा अज्ञानामुळे बेदरकार असतो, खाण्याशिवाय त्याचं कशावरही लक्ष नसतं आणि थोड्याच वेळात आपल्या गळ्यावरून सुरी फिरणार आहे ही कल्पनाही त्याच्या गावी नसते. तशीच अज्ञानी माणसांची अवस्था नाही काय? पैशाच्या पाठीमागं धावायचं, इंद्रियाचं सुख वाटेल त्या मार्गाने मिळवायचं, उच्च मूल्य पायदळी तुडवीत नाना प्रकारच्या भोगात गुरफटून जायचं आणि एक दिवस मरणाचा घाला पडला की मातीला मिसळून जायचं, हे सामान्य माणसांचं जगणं आणि मरणं असतं. आपल्या शेवटच्या दिवसाचंही नियोजन केलं पाहिजे. तो अखेरचा दिवस गोड झाला पाहिजे ही कल्पनाही सामान्य माणसाला सुचत नाही. तुकारामांनी मात्र मरणाचा सुसंगत तर्कशुद्ध विचार करून ठेवला आहे. हा देह एक दिवस सोडावा लागेल, मृत्यूचं बोट धरून त्याच्याबरोबर वेगळा प्रवास करावा लागेल याची स्पष्ट जाणीव त्यांच्या चित्तात होती. त्यामुळं आपला अंतिम दिवस देखील रसमय झाला पाहिजे याची त्यांनी तरतूद करून ठेवली होती. शेवटचा दिवस गोड व्हावा याची मानसिक तयारी संत जन्मभर करीत असतात. आणि जसं आपलं जीवन आपल्या हाती आहे तसंच आपलं मरणही आपल्याच हातात आहे हा आत्मविश्वास त्यांना असतो. स्मरण असावे मरणाचे असं संत वचन. मृत्यूचं स्मरण हे सुद्धा मनुष्याला जीवन सुंदर आणि पवित्र बनवायला मदत करू शकतं. एका अत्यंत अहंकारी दुष्ट प्रवृत्तीच्या माणसाला संत एकनाथांनी सांगितलं की त्यांचं आयुष्य केवळ 7 दिवसांचं उरलं आहे. हे ऐकल्याबरोबर त्या घमेंडखोराचा गर्व गळून गेला, तो अंतर्मुख झाला, त्याच्यातील दुष्ट प्रवृत्ती ओसरून गेली. ज्यांच्याशी तो वाईट वागला होता त्या सर्वांची त्यांनी मनपूर्वक क्षमा मागितली. त्याचा दृष्टिकोनच बदलून गेला. आणि या कथेतला तात्विक आशय लक्षात घेतला पाहिजे. मरणाची जाणीव माणसाच्या मनोवृत्तीत बदल घडवून आणू शकते. शेवटचा दिस गोड करण्यासाठी सारं आयुष्याचं गोड केलं पाहिजे, कारण कोणता दिवस अखेरचा आहे हे कसं कळणार? संत तुकारामांनी या अभंगात मांडलेला तात्विक विचार अत्यंत अर्थपूर्ण आहे. त्यांनी म्हटलं आहे, माझा शेवटचा दिवस चांगला व्हावा यासाठीच मी अट्टहास केला आणि परमेश्वराच्या चिंतनात आणि नामस्मरणात आयुष्य घालवलं. साऱ्या वासना तृष्णा आता अवसरून गेल्या आहेत, कोणतीही विवंचना उरली नाही. हरीच्या मंगल ध्यानात जीवन व्यतीत करू शकलो याचा मला आनंद वाटत आहे. मुक्तिरूपी नवरीशी आता माझं लग्न झाल्यामुळं उरलेले दिवस सुखासमाधानात जातील. तुकोबांच्या या कृतार्थ उद्गारातून त्यांच्या मनातला आनंद ओसंडून वाहत आहे. सारा जन्म ईश्वर ध्यानात आत्मचिंतनात गेल्यामुळे स्वार्थ संपला, अहंकाराचा लेशही उरला नाही. तृप्ती आणि शांती यांचे सूर साऱ्या जीवनाला वेढून बसले आणि सारे क्षण मधुर बनल्यानंतर शेवटचा दिवस देखील असाच मधुर वातावरणात विलीन होणार यात कसली शंका नाही. आणि दुसऱ्या एका अभंगात तुकोबा म्हणतात, आपुले मरण पाहिले म्या डोळा, जो जाहला सोहळा अनुपम्य. मृत्यू हा देखील एक सोहळा असतो आणि तो आपल्याला गोड करून घेता आला पाहिजे, हे त्यांचं तत्त्वज्ञान आनंदवादी आहे. तुकोबा मांगल्याचं आणि आनंदाचे उपासक होते. शेवटचा दिस गोड करण्याचा विचार म्हणजेच आनंदवाद, आशावाद यांचा आविष्कार. एक सुंदर निकोप जीवन जगण्याची, तृप्त शांत मनानं मृत्यू स्वीकारण्याची युक्ती तुकारामांनी आपल्याला सांगितलेली आहे. शेवटचा दिवस जो गोड करू शकतो त्याचं आयुष्य यशस्वी झालं. अंतिम क्षणापर्यंत जीवनातील माधुर्यता आणि प्रसन्नता टिकवून धरण्याची शक्ती आपल्या जीवनातच सामावलेली असते. मन करारू प्रसन्न सकळ सिद्धीचे कारण. तुकोबांचा या वचनाचा इत्यर्थ इतकाच आहे की आपलं मन कोणत्याही भौतिक सुखदुःखाच्या अधीन होऊ न देता उच्च आदर्शाच्या विचारात रमवलं पाहिजे. मन शुद्ध आणि सदैव प्रसन्न ठेवणं हीच शेवटचा दिवस गोड.